आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय मेहर, एकच प्रहार न्यूज. आपण सध्या आलो आहे भोत्रा या गावामध्ये. तर भोत्रा गावामधली परिस्थिती जाणून घेऊया आपण थेट जनतेतून. आपल्या गावातली परिस्थिती सध्या कशी आहे?
आपल्या गावचे उमेदवार तुषार शिवाजी गोपने आणि तानाजी कल्याण पाटील हे आपल्या गावचे उमेदवार दोन्ही पण आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे मशालीचं. तरी मशालीच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे आणि विजय होणारच आहे. त्याच्यामुळं काहीसुद्धा काळजी करायची गरज नाही.
दुकानासमोर आलेलो आहे. बाबा बाहेर या. सध्या मतदानाचं, इलेक्शनचा, निवडणुकीचा वारं चालू आहे. आपल्या भोत्रा गावामध्ये कुणाची हवा, काय तुमचं म्हणणं काय आहे?
हवा काय आम्ही कुणाची सांगू शकत नाही, पण अतिवृष्टी झाल्यामुळं सगळे बोत्र्यात अतोनात नुकसान झालेलं आहे. पूल इथला पूल खचून गेलाय, बांधारा फुटून गेलाय.
त्याचं काय दुरुस्ती वगैरे काय झालं नाही का?
अजून काय सुद्धा नाही. मत मागा येते ते असं चालू आहे आता कुणी कुणाचं आपापल्या प्रयत्नानं.
तुम्ही मतदान करणारच का नाही मग आता?
ती सांगू शकत नाही आता, ते बंधारा चालू झाल्याशिवाय किंवा काय झाल्याशिवाय कामात
म्हणजे अतिवृष्टी झाल्यापासून तुमच्या गावाचा जो बंधारा वाहून गेला त्याच्याकडे कोण आलंय का नाही? बघ
चौकशी सुद्धा नाही. आणि इथं गावकरीच एक वडा आहे, तिथं ट्रॅक्टर सुद्धा चढणार ऊसात, तिथंच फसला होता माझा. 2000 रुपये JCB गेलं.
रेडी. चला बोला. आपण आलो आहे बोथरामध्ये, तर आपली प्रतिक्रिया जाणून घ्यायची. आपलं नाव काय?
आमचं दत्तात्रय सुभाष गोळे, राहणार भोत्रा. आता आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ठिकाणी निवडणुकीचा प्रोग्राम चालू आहे. जोरात चौरंगी लढत चालू आहे. चौरंगी लढतीमध्ये ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार जोरा प्रमाणात चालू आहे. तर ह्या प्रचारामध्ये जे कार्यकर्ते येथून मागे येथून पुढे जे चांगले कार्य करणार आहेत अशा कार्यकर्त्याला आपल्या सगळ्या जिल्हा तालुक्यामधनं तसंच गावामधनं गावगाव त्यांना प्रतिसाद मिळत आहे. तर ह्या प्रतिसादामध्ये जे कार्य कोण करल हे प्रत्येकाला वाटतं की हा का उमेदवार कार्य करणार आहे, ते कार्य करणार आहे. ह्या संदर्भातनं माझी एवढीच अपेक्षा आहे. आज भोत्रा इथं आज आमचे जनहित न्यूजचे कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांनी आम्हाला विचारणा केलेली आहे, बाबा काय संदर्भात काय तुमचं मत आहे. तर ह्या मताच्या आशेतनं आहे की होता होईल तेवढं आमच्या गावामधील आमचे कार्यकर्ते जे काय आहेत ते आमच्या पूर्ण सहकार्य करणार आहेत कार्यकर्त्यांना. त्याच्यामुळे आजचं काय ना,
आत्ता सध्या तुमच्या गावातला उमेदवार उभा आहे, मशाल चिन्हाकडून, त्यांच्याबद्दल काय सांगू शकता?
हा, मशाल चिन्हाबद्दल जे कार्य आहे ते आमचे पाटील साहेब आहेत. पाटील साहेबांनी चांगल्या प्रमाणे त्यांचा प्रवास आहे चाललेला. इथना पहिलाही चांगला होता, इथना पुढेही चांगला होणार आहे त्यांचा. त्यासाठी आमचं सर्वांचं सहकार्य आहे किंवा आम्ही त्यांना पूर्ण बहुमताने निवडून देऊ ही आमची अपेक्षा आहे. गावाल्याकडून गावालेही त्यांना साथ देणार आहेत. त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आणखी काही जण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव बाळनाथ हनुमंत शेळके, राहणार भोत्रा.
तुमच्या गावात आज हवा कोणाची आहे?
आता गावात कसं आहे की स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील यांना मानणारा वर्ग आमच्या गावात जास्त आहे आणि रणजित ज्ञानेश्वर पाटील हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत.
हा हा हा.
त्यांच्या आदेशानुसार आपल्या गावात मशाल आघाडीवर येईल आणि नक्कीच मशाली चिन्ह या दोंजा सर्कल जिल्हा परिषद गटामध्ये विजयी होईल असं मला तरी वाटतं.
त्यांचे काय जुने कामं झालेले तुम्हाला सांगता येतील का?
सध्या नौका उमेदवार आहे तुषार गोपने पाटील.
हा हा.
तरी दादांची आणि साहेबांची तात्यांची खूप काम आहेत. त्यांनी पाण्याची टाकी असेल, गावातले रस्ते असतील आणि एक हनुमान मंदिराला आपले हे असेल, म्हणजे सर्व त्यांनी कामं तात्यांनी केलेली आहेत आणि तात्यांचं लक्ष कायम गावावर असायचं. त्याच्यामुळं तात्यांना मानणारा वर्ग या सरकारमध्ये खूप आहे आणि मशाल निवडून येईल असं मला तरी वाटतं. वैयक्तिक.
धन्यवाद. पुढील चौकामध्ये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.